सकल कार्य सिद्ध करता, सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परम पूज्य अण्णा महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. इच्छित दाता श्री स्वामी समर्थ मंदिर आत्ता लवकरच तयार होईल. आत्ता जे सेवेकरी आपल्याकडे इथे आलेत तळ्यातनं, तर अशा बऱ्याचशा ठिकाणी मंदिरांची नावं असतात. तर आता त्यांनी अण्णांचा जो आत्ता जो आपण जप केलेला आहे की इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता, त्या मंदिरामध्ये महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. आणि इच्छित दाता महाराज तिथे अखंड तिथे वास्तव्य करणार आहेत. त्या मंदिरात गेल्यानंतर आपल्या मनातली कुठली इच्छा असेल ती पूर्ण करणारे ते आहेत, म्हणून त्यांनी तसं नाव दिलं की इच्छित दाता श्री स्वामी समर्थ मंदिर. आज ते इथे आपल्याकडे एक खास कारण घेऊन आलेले आहेत की आता मंदिराचं बांधकाम पूर्ण होत आलंय. आपल्यासारखी स्वामींची मूर्ती, ज्यांनी आपली मूर्ती बनवली त्यांच्याकडे मूर्तीचं काम सुरू झालेलं आहे, मूर्ती बनवण्याचं. तर हा कार्यक्रम संपल्यानंतर आपल्यामधल्या ज्या भक्तांना इच्छुक देणगी द्यायची असेल तर आपल्या जो देणगीचं तिथे आपण बसलेले असतात तर त्यांच्याकडे आपण ती देणगी जमा करावी. रोख रक्कम किंवा ऑनलाईन त्यांच्या नंबरवरती आपण ते पैसे जरी ट्रान्सफर केले तरी चालतील. आणि जेव्हा कार्यक्रम होईल मूर्ती प्रतिष्ठापनेचा, त्या अधिकृत तारखावरती आपल्याला सांगतील. तो कार्यक्रमही मोठा असणार आहे. आजच्या गुरुवारचा एक सेवेकरी म्हणून आपण आदर्श सेवेकरी म्हणून जे नेहमी आपण सत्कार करतो, तर आजच्या गुरुवारचा मान मी संपूर्ण नांगरे परिवाराला देऊ इच्छितो की सातत्य सेवेमध्ये सातत्य असणं, आपण ज्या सेवेकरी इथं जी निवड होती त्यामध्ये सातत्य किती असतं, त्याची सेवा कशी असते, निरपेक्ष कसा भाव असतो, हा सगळा विचार करून आणि शेवटी कुठल्याही गुरुवारी कोणाचं नाव ठरवलं नसतं, जे नाव ऐनवेळेला महाराज सांगतील त्या नावाप्रमाणे आपण त्या योग त्याची ती दखल असती, त्याची त्या सेवेची पावती असती आणि तो महाराजांचा प्रसाद असतो. तर मी श्री आणि सौ नांगरे यांना पुढे बोलवतो. विनीत आणि प्राजक्ता नांगरे.
सेवा सेवाभाव किंवा निरपेक्ष सेवा जी आपण म्हणतो, अखंड सेवा, तर हे जे आपण करतो तो एक स्वामींचा प्रसाद आहे असं समजून सगळ्यांनी त्याचा स्वीकार करायचा. आता नगरकर काका आम्ही जेव्हा मध्ये बोलत होतो तर काल असा विषय झाला की स्वामींचे शिष्य होते बाळाप्पा, त्यांची काल पुण्यतिथी होती. तर शिष्य गुरु शिष्य कसं त्यांचं नातं होतं किंवा महाराजांनी त्यांनाच का निवड केली, कारण इतके मनापासून इतक्या तळमळीने त्यांनी सेवा केली म्हणून स्वामींच्या नंतर उत्तराधिकारी म्हणून स्वामींनी त्यांची निवड केली. हा खूप मोठा बहुमान होता. स्वामींचे अनेक शिष्य झाले, अनेक सेवेकरी झाले. महाराजांनी अनेक जणांना अक्कलकोटच्या बाहेर त्यांनी पाठवलं, स्वतःच्या काही पादुका दिल्या, काही प्रसादिक वस्तू दिल्या की तू चिपळूणला जा, तू केजला जा, तू कुठे मुंबईला जा. पण बाळाप्पाला मात्र त्यांनी तिथे ठेवलं. मग त्यालाच का ठेवलं की एक साधी भोळी सेवा, निरपेक्ष सेवा त्यांनी सुरू केली. जेव्हा बाळाप्पा तिथे गेले, अक्कलकोटमध्ये गेले, बाळाप्पा घरची एवढी सधनता सोडून सद्गुरूंचा शोध घेण्याकरता फक्त सद्गुरू पाहिजेत आयुष्यामध्ये, सद्गुरू यायला पाहिजे, आपल्या आपल्याला मार्गदर्शन व्हायला पाहिजे. ह्या एका गोष्टीसाठी आपलं घरदार सोडून सद्गुरूंच्या शोधाकरता बाहेर पडले. आणि जसं फिरत फिरत कुठे मनाचं समाधान का होईना, कारण कितीतरी गुरु त्यांच्या त्यावेळेला जीवनामध्ये येऊन गेले, कितीतरी साधू लोक, कितीतरी महाराज लोकांच्या संपर्कात येऊन, पण समाधान कुठेच नाही की योग्य सद्गुरू कोण. शेवटी गाणगापूरला जाऊन राहिले ते. आणि मग गाणगापूरला त्यांना दृष्टांत झाला की तू अक्कलकोटला जा, मी तिथे आहे आणि तुझं सगळं पुढचा कार्यभाग तुला समजेलच तिथे गेल्यानंतर. आणि मग बाळाप्पा जेव्हा अक्कलकोटला आले, अगोदरपासूनच सेवेकरी होते, मनामध्ये इच्छा होती सेवा करायला पाहिजे, स्वामींची सेवा घडायला पाहिजे, मी इथे मला जर का सेवा करायची संधी मिळाली तर माझ्या आयुष्याचं सोनं होईल. महाराज परीक्षा घेत असतात, कधी एकदम त्याला उचलून घेतल्यावर असं काही नाही, त्यांनी बघितलं हा कसा काम करतोय, कशी सेवा करतोय. काही वेळा थोडंसं लाज वाटायची जेव्हा झाडून काढायचं असेल. आज आपल्या इकडं इथे आपण बघतो की गायकवाड साहेब किंवा आता आत्ता आपण ज्यांचा सत्कार केला नांगरे साहेब, किंवा आत्ता आपली युवा सेवेकऱ्यांच्यापैकी रुद्रेश आहे, हा हा जो सगळा परिसर आहे, हा सगळा झाडून काढतात ते पहिल्यांदा आल्या आल्या. गायकवाड साहेब तर मोठ्या म्हणजे बँकेमध्ये मोठ्या अधिकारी पदावर आहेत की आज ज्यांचा आपण सत्कार केला, इथं भोज बसले, चारुताई बसलेत, इथं आल्यानंतर तो मोठेपणा कुठं ना दाखवता लगेच सेवा करायला घेतात, जी मिळेल ती सेवा. तर बाळाप्पाला थोडंसं सुरुवातीला संकोच वाटायचा, झाडून काढायचं आहे किंवा काही पत्रावळी उचलायची असतील तर महाराज बघतात. आणि महाराजांचं असं होतं की ते कमी बोलायचे, काय बोलायचे पटकन लक्षात यायचं नाही. तर निर्लज्ज असे सन्निध गुरु म्हणजे काय, मनामध्ये कुठलाही संकोच तू बाळगू नको, तर तू गुरूंच्या जवळ येशील. सेवेमध्ये कुठलाही संकोच बाळगायचा नाही. सेवेमध्ये संकोच बाळगला मग आपल्याकडनं सेवा होणारच नाही. जे पडेल ते काम आपण जर का मनामध्ये घेतलं की मला गुरु हवाय, तो जे सांगेल ते मला काम करायचं, हे मनामध्ये एकदा नक्की केलं की मग तो संकोचही नाहीसा झाला त्यांचा. परत असं असतं की स्वामींच्याकडे आल्यानंतर जे काही पहिलं आपल्या मनामध्ये जे आपण सेवा करत असतो कुठल्या देवतेची, ते तिथे येऊन आंघोळ वगैरे झाली रोजची की तरी स्वामींच्या इथे येऊन बसायचे. खात्री पटली ती महाराज गुरु आहेत, पण महाराजांनी स्वीकारलं पाहिजे आपल्याला. आपण जे पहिली सेवा करतो ती बंद करायची का चालू ठेवायची, मनामध्ये असं ते एक द्विधा अवस्था असते. आता एखादा कोणी गजानन महाराजांचा भक्त आला असेल, इथे ज्या मंदिरामध्ये येतात ते ते सांगतात आम्ही गजानन महाराजांची इतके वर्ष सेवा करतो, आम्ही इतकी पारायणं त्या गजानन विजय ग्रंथाची झालेली आहेत वगैरे. असं सगळं झाल्यानंतर स्वामींचं करायचं का नाही करायचं, एक मनामध्ये त्यांचा पण प्रश्न असतो तो. तसं बाळाप्पा महाराज त्यांचे त्यांचे जे साधन असेल तिथे ते बसून करत असतात. तो कुठले मंत्र करत असेल, कुठला जप करत असतील, तर ते सेवेकरी स्वामींच्या तिथे शेजारी उभे असतात. ते एकदा विचारतात महाराज की महाराज हा बाळाप्पा इथे बसून हे काय करतात? महाराज म्हणतात काय नाही म्हणे, तो तरट विणतोय. तर तरट म्हणजे काही कामाचं नाही तरट. बाळाप्पाला मनामध्ये काहीतरी होतं की अरे बाबा महाराजांनी अशी का उपमा दिली, म्हणजे मी जे काय करतोय त्याचा काही उपयोग नाहीये, मला वेगळं करायला पाहिजे, मला काय करायला पाहिजे, मला योग्य मार्गाने जाण्यासाठी मी जर काही इथं आलोय तर मग मला ह्यांचा जप करायला लागेल. त्याच्या मनामध्ये ते एक मग हळूहळू ती खुंटी पक्की व्हायला लागते आणि मग श्री स्वामी समर्थ हे जप ते तिथे सुरू करतात. काही दिवसांनी परत तो सेवेकरी विचारतो, महाराज आता बाळप्पा काय करतायत? ते म्हणतात की आता तो कांबळी विणतोय. म्हणजे आता तो बरोबर मार्गावरती तो आहे. कांबळी म्हणजे कुठेही आपल्याला उपयोगी होईल अशी थंडी ऊन वाऱ्यापासून संरक्षण करणारं. मग बाळाप्पाला मनामध्ये शांतता मिळते की आपण आता बरोबर मार्गावरती आहोत.
सद्गुरू कृपा करतात पण ती बरोबर योग्य वेळ आल्यानंतर. आणि त्या दिवसांमध्ये बाळाप्पाच्या पोटामध्ये खूप दुखत असतं, रोज दुखायचं. तो म्हणतो की मी स्वामींची आता सेवामध्ये आहे तरी अजून माझं पोट दुखतं, स्वामींना सांगायचं की नाही सांगायचं, कसं सांगायचं. शेवटी ते ब्रह्मांड आहेत, त्यांनाही समजत असेलच. कसं असतं बघा, म्हणजे इतका तो एक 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 पायरी सेवेची तो वर जात असतो, स्वामींच्या जवळ जात असतात. पण महाराज ती जी काय लीला करतात, त्यांनी महाराजांनी जी काय लीला केली त्यावेळेला की ती लगेच केलेली नाही. एक दिवस त्यांच्या पोटामधून म्हणजे बेंबीमधून एक बारीक अशी रक्ताची धार व्हायला लागते. ती धार थोडीशी मोठी होती आणि त्या रक्ताच्या त्या धारेच्या प्रवाहाबरोबर एक बारीक अशी पुडी बाहेर पडते त्यांच्या पोटातनं. ती विषाची पुडी असते. जेव्हा बाळाप्पा सधन होते, जेव्हा श्रीमंत होते, त्यांच्या व्यवसायामध्ये कोणीतरी त्यांना एक कुठला तरी एका छुपा शत्रू असेल, त्यांनी करंजीमधनं त्यांना ती विषाची पुडी खायला घातलेली होती. ते विष त्यांच्या पोटामध्ये इतके वर्ष राहिलं, हे एक आश्चर्य आहे. ते विष कुठेही शरीरात मिसळलं नाही का, की ती सद्गुरूची कृपा. म्हणजे महाराजांना तेव्हापासून माहिती होतं की हा आपल्या सेवेमध्ये ह्याला आणायचंय, याला जिवंत ठेवलं पाहिजे. पण आणल्यानंतर त्याचे जे भोग होते, पोटदुखीचंच होतं त्याचं, ते तितके दिवस त्याला ते पोटदुखीचे भोग त्याला भोगायला लावले. अचानक त्याचे ते विषाची पुडी आला आणि विषाची पुडी बाहेर काढली असं पण नाही केलं त्यांनी. योग्य प्रकारे त्याला तावून सुलखून आपण म्हणतो ना, सोनं कसं तपासून घेतात अग्नीमध्ये, तसं करूनच त्याला त्यांनी बाहेर काढलं. आणि मग बाळाप्पांनी इतकी सेवा केली स्वामींची, ज्या सेवेमध्ये काही त्रुटी होत्या त्या त्रुटी त्यांनी भरून काढल्या. म्हणजे उदाहरणार्थ समजा महाराज कधी जंगलात गेले तर कसं होतं, कुठेही ते जायचे, कधी राजाच्या दरबारात जाऊन राहायचे तर कधी जंगलात राहायचे. मग जंगलात गेल्यानंतर आरती होणार नाही. मग बाळाप्पांनी एक छोटीशी पिशवी तयार केली, त्या पिशवीमध्ये आरतीचं सगळं साहित्य ठेवायचं, म्हणजे कुठेही महाराज असू दे मग आरती त्यांची होणार. इतकी मनापासून त्यांनी तो सेवा करत राहिला. आणि मग महाराजांनी शेवटी सांगितलं जाताना की आता मला लांबच्या प्रवासाला जायचंय. अर्थ ओळखला बाळाप्पांनी काय झालं ते, इतकं म्हणजे एक शरीर स्वामींचं, शरीर बाळाप्पांचं, पण मन इतके आता दोघांचे एकरूप झाले की महाराजांनी फक्त वाक्य बोलायचं आणि बाळाप्पांनी ते ओळखायचं. तर बाळाप्पा तिथेच त्यांनी रडायला लागले, स्वामींचे पाय धरले की असं का तुम्ही म्हणता, असं का तुम्ही जाणार आता. तर शेवटी अवतार संपायची देह आहे, हा अवतार संपायची वेळ झाली म्हणतात, पण इथून पुढं तुला माझं कार्य सांभाळायचं आहे, माझ्या गादीवर तुला बसायचं आहे. त्यांनी त्यांना सांगितलं, आदेश दिला, त्यांच्या पादुका दिल्या. आणि बाळाप्पांनी अक्षरशः त्याच्यानंतर महाराजांनी देह ठेवल्यानंतर जवळजवळ सव्वीस वर्ष स्वामीचा जो प्रचार की स्वामी नामाचं जी आपण म्हणतो जो झेंडा घेतलेला असतो ते कार्य त्यांनी सुरू ठेवलं आणि निराहार राहून, आश्चर्याची गोष्ट आहे, एक जेमतेम मुठभर शेंगदाणे किंवा असं काही मिळेल तेवढंच खायचं आणि दिवसभर स्वामींची सेवा करत स्वामींचं नाव घेत तिथे राहायचं, येणार जाणार भक्तांना मार्गदर्शन करायचं. आणि मग तिथल्या त्याच्यानंतर तिथे जो काही शिधा वगैरे जमा होईल त्याच्यातनं थोडंफार जे काही बनवायचं अन्न आणि तो प्रसाद म्हणून तो वाटायचा. आणि आज आपण जर का अक्कलकोटला गेलो तर गुरु मंदिर म्हणून जर स्वामी अन्नछत्र मंदिर जे आहे, अन्नछत्र मंडळ जे आहे, तिथं जसं अन्नदान होतं तसं त्या गुरु मंदिरात सुद्धा अन्नदान होतं. आज एवढ्या आता त्याची व्याप्ती त्याची पण वाढलेली आहे. फक्त कशामुळे की निरपेक्ष सेवा, गुरु आणि शिष्य, जे गुरु सांगतील ते शिष्याने ऐकलं पाहिजे. आत्ताच नुकतीच त्याच्यानंतरच घडलेली गोष्ट आहे की स्वामींचे शिष्य शंकर महाराज, शंकर महाराजचे शिष्य आणखीन एक जण होते, महाराष्ट्रातनं ते काशीला गेले. जसं शंकर महाराज स्वामींचं ऐकायचं तसं तो जो शिष्य होता तो काशीला गेला, त्यांनी तिथे बरेचसे पैसे कमवले आणि एक, एक मोठा एक सावकार म्हणा की त्या गावातले असं प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून तो तिथे काम करत होता. आणि शंकर महाराजांना वाटलं की एक दिवस आपण त्याची परीक्षा घेऊ. सूक्ष्म रूपात, रूपामध्ये पटकन काशीला पोचले, त्याच्या दारामध्ये हजर. आता आपला आराध्य दैवत आला म्हटल्यानंतर त्या सावकाराला इतका आनंद होतो, यथोचित स्वागत करत होता त्यांचं. दोन तीन दिवस झाल्यानंतर महाराज मी आपली आणखीन काय सेवा करू, ह्या जी सेवा घडली तुमचं स्वागत केलं त्यामध्ये काही कमी नाही पडलं. ते शंकर महाराज म्हटलं की नाही, तू योग्य सेवा केलेली आहे, आता मी माझी निघायची वेळ झाली तर माझी एक मागणी तू पूर्ण करशील का? तो म्हणतो हो नक्कीच. म्हणतो जे काय आहे तुमचंच आहे, तुम्ही मागा. म्हणतो काय आहे घरदार सगळं धन दौलत जी काय मिळालेली मी तुमच्याकडे मी आल्यापासून मिळालं आणि मी आता इथे आलोय काशीमध्ये. ते म्हणतात की मला तुझ्या मुलीशी लग्न करायचं. बघा काय अट घालतात गुरु, शिष्याला सांगतात मला तुझ्या मुलीशी लग्न करायचंय. त्यांची मुलगी तरुण, अठरा वय वय असेल तिचं, तयार होतो तो. म्हणजे कुठेही मनात शंका नाही, जे त्यांनी मागितलं ना, गुरुंनी जे सांगितलं लगेच हो म्हणतो. ठरलेल्या दिवशी तो विवाह दिवस जो असतो त्या दिवशी सगळ्या गावातल्या लोकांना कळवलं जातं, ताबडतोब लवकरात लवकर हे विवाह ठरलेला आहे, तरी सगळ्यांनी ते आपण या पत्रिकावर सगळ्या त्या रितसर पाठवल्या जातात. त्या विवाहाला सगळ्या लोकांना आश्चर्य वाटतं की अरे आत्ता काही विषय नसताना एकदम हा मुलीचं लग्न त्यांनी ठरवलंय. बरं त्या गावात तो प्रतिष्ठित असतात, त्यामुळे सगळी लोक विवाहाला जायला तयार होतात. मुलगी अतिशय सुंदर दिसायला, गौरीपान, नाजूक, सगळं लग्नाचा दिवस म्हटल्यानंतर तिने जे काय अंगावरचे कपडे, साडी म्हणा जे काय असेल त्यावेळच्या त्या काळातलं, अगदी ती लाख जणांच्यात उठून दिसेल अशी तिचं तो रूप, तिचं नावही रूपात असतं.
सगळेजण त्या घेऊन येतात. आता लग्न कोणाशी, विवाह कोणाशी ठरलेला आहे, वर कोण आहे, शंकर महाराज तिथे खुर्चीवर बसले, सगळेजण सांगतात की बाबा हा ह्याच्याबरोबर लग्न ठरलंय. तर लोकांना असं वाटतं हा ही एवढी तरुण, हा बाबा म्हातारा बाबा, केस पिंजारलेले, मोठे मोठे डोळे तारवडलेले, असे एकदम रोखून बघतोय, पण चेहऱ्यावर तेज मात्र आहे. मुहूर्त जवळ आल्यानंतर अंतरपाट धरून दोघांना उभं केलं जातं. गुरुजी मंगलाष्टक सुरू करतात. तर गुरुजी नाही वाटणार हे आपण मंगलाष्टक काय म्हणे, आपण अमंगलाष्टकच म्हणतोय म्हणे, ह्या एवढी सुंदर स्त्री, ही एवढी सुंदर मुलगी आणि हा बाबा म्हातारा बाबा ह्याच्याबरोबर आता लग्न होणार, विवाह होणार. गुरुजी पण ना खुशीनेच ते मंगलाष्टक म्हणत असतात. अंतरपाट संपल्या, मंगलाष्टक संपली, अंतरपाट काढला जातो, ती मुलगी हार घालणार. कसं सगळं गुरूंच्यासाठीच केलेलं असतं. म्हणजे गुरूंनी एक शब्द सांगितला फक्त की मी तुझ्या मुलीशी लग्न करणार, मुलगी पण तो मुळात तो मनुष्य तयार होतो, ती मुलगी तयार होती, कुठेही कोणी विरोध करत नाही. हार ती त्या शंकरमाच्या गळ्यात घालणार, तेवढ्यात ते हार हातात यातनं काढून घेतात, तो हार तिच्याच पायावरती ठेवतात आणि मग त्याला ते आशीर्वाद देतात की तू माझ्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालायस. तो जो असतो शिष्य त्याला ते आशीर्वाद देतात. आणि मी हे का सगळं केलं की तुझ्या मुलीला वैधव्य येणार होतं, तो मी गंडांतर ते टाळलं. म्हणजे ह्या अशा काही लीला असतात की आपल्याला काहीच कळत नाही. आपण बघताना सुरुवातीला वाटतं की हा म्हातारा मनुष्य हा लग्नाची मागणी करतोय, एखादा असता तर म्हण चिडला असता तो की काय तुम्ही गुरु कसले म्हणे, माझ्या मुलीशी लग्न करता का वगैरे असं तो भांडला असता, की एखाद्या त्यांनी ते ऐकलं पण नसतं. पण जे गुरु सांगतील तेच. एवढा पक्का विश्वास गुरूंच्या वरती पाहिजे. तर सद्गुरू नेहमी पाठीशी उभे असतात आपण म्हणतो. आता जसं चारुताई म्हणत होत्या की स्वामींच्याकडे आल्यानंतर जे काय आपण मागू ते पूर्ण होणारच. ठीक आहे ना, महाराज परीक्षा घेतात, अवघड परीक्षा असतात काय काळा, पण त्यातनं ते बाहेर पण काढणार. हा शंभर टक्के विश्वास, तेवढा संयम पाहिजे. गुरु आणि शिष्य नातंच असं असतं की त्याच्यामध्ये अं, म्हणजे देवांना सुद्धा काय काय असं शिष्यत्व पत्करावं लागलंय. श्रीकृष्णाला सुद्धा शिष्यत्व पत्करावं लागलं की संदीपनी ऋषींच्याकडं पूर्वीच्या काळी आश्रमात पाठवायचे ते, योग्य वय झाल्यानंतर आश्रमामध्ये त्या मुलाला पाठवायचं शिक्षणाकरता, तसं श्रीकृष्णालाही पाठवतात. परत संदीपनी ऋषी त्रिकालज्ञानी, श्रीकृष्ण शिक्षणाकरता आलाय म्हणतात, ते बघतात प्रत्यक्ष भगवान आलाय, आपण ह्याला काय शिकवणार. पण शेवटी रीत आहे ती, गुरु परंपरा आहे, शिष्याला ज्ञान द्यायला पाहिजे. कुठल्या विद्येमध्ये तू शिक्षण घेणार आहे हा काही प्रश्नच येत नाही. श्रीकृष्ण सगळ्याच विद्या शिकून घेतो, त्याच्यामध्ये गायन, वादन, पठण, अमुक जे काय असेल त्या आश्रमात जे शिकवायचे प्रत्येक जण एक एक जण निवडले. आता आपण कसं म्हणतो कॉमर्स मी घेईन किंवा मी सायन्स घेईन, तसं तो सगळ्या ह्याच्यातच श्रीकृष्ण शिकून घेतो. आणि मग ती वेळ येते की गुरुदक्षिणा द्यायची, श्रीकृष्ण जातो त्यांच्यापुढे उभा राहतो.
सगळ्या त्या आश्रमामध्ये वाईट वाटतं की आज उद्यापासून श्रीकृष्ण आता आपल्यात नसणार. प्रत्यक्ष त्या संदीपनी ऋषींनाही वाईट वाटतं. ते म्हणतात की भगवंता रे, तू माझ्या आश्रमात आलायस, हेच माझं भाग्य आहे, तू गुरुदक्षिणा का देणार, तू कशाला गुरुदक्षिणा देतो म्हणतात. मग तो त्या गुरुपत्नीला विचारतो की माते, गुरुजी नाही म्हणतात तर तू तरी सांग काय देऊ. मग ती सांगते की एक वर्षापूर्वी माझा मुलगा अचानक गायब झालाय, कुठं गायब झाला आम्हाला काय माहिती नाहीये. तो म्हणतात की समुद्रामध्ये तो बुडून मेला म्हणून, जर का तो देणार असेल तर तो मला आणून दे. बघा, गुरुपत्नीचा पण मान श्रीकृष्ण कसा राखतो, तो समुद्राच्या पुढे जाऊन उभा राहतो. इतके दिवस आश्रमामध्ये राहून साधेपणाने जगणारा श्रीकृष्ण प्रत्यक्ष भगवान कसा असतो की तो समुद्राला आवाहन करतो की तू माझे जे गुरु आहेत त्यांचा मुलगा तुझ्याकडे तो बुडाला, तू त्याला परत कर. समुद्र त्या देवी रूपात तिथे समोर उभा राहतो त्या लाटांवरती हात जोडून. भगवंत म्हणतो त्यांचा मुलगा आला होता समुद्राच्या, म्हणजे माझ्या तळाशी एक शंखासूर नाव-, नावाचा राक्षस आहे, त्यांनी त्या मुलाला इथे आणलं पाण्यात. श्रीकृष्ण म्हणतो मी स्वतः येतो तुझ्याबरोबर, तो शंखासूर मला दाखव. श्रीकृष्ण स्वतः त्या समुद्राच्या पाण्यात त्याच्याबरोबर जातो, समुद्राबरोबर त्या शंखासुराला बाहेर आणतो. त्याला विचारतो, म-, माझ्या गुरूंचा मुलगा कुठे? म्हणजे गुरूंच्या करता काय करायचं, देव असून सुद्धा कसं काहीतरी मानव रूपात आल्यानंतर आपण कसं करावं, कसं त्याच्या परिस्थिती सामना करायचा, कसं संकटाशी सामना करायचा, हे श्रीकृष्ण नेहमी दाखवून देतो की त्या गुरूंच्या मुलाकरता तो त्या शंखासुराचा सुद्धा वध करतो. शंखासूर म्हणतो की तो पाण्यामध्ये आला त्या क्षणी तो मेला, हे तो मरताना सांगतो. शेवटी श्रीकृष्ण जातो यमाकडं. यमाच्याकडे गेल्यानंतर प्रत्यक्ष भगवान आला, यम स्वतः उठून उभा राहतो. भगवंता काय काम काढलं? तो म्हणतो माझ्या गुरूंचा मुलगा तुझ्या तू आणलेला आहेस, तो मला परत कर, मला गुरु गुरुदक्षिणा मला तो द्यायचा आहे. मग यम आनंदाने तयार होतो की प्रत्यक्ष तुम्ही मागताय, तुम्ही मला सांगितलं असतं मी तुम्हाला त्या पृथ्वीवरती त्याला परत पाठवला असता, तुम्ही कशा करता आला? तो म्हणतो नाही, ही गुरुंची सेवा आहे, मला गुरुच्या सेवेमध्ये कुठे कमी पडता का नाही, मी माझा प्रयत्न करण्याकरता म्हणून मी आलोय. मग त्या मुलाला घेऊन तो परत पृथ्वीवरती येतो आणि त्या गुरुजींच्या तो स्वाधीन करतो. ही गुरु शिष्य परंपरा, ही गुरूंच्या चरणी विश्वास, त्या गुरुंनी सांगितलेले शब्द आत्ता जसं म्हणलं की प्रमाण, जो गुरु बोलतील तो शब्द प्रमाण. अण्णांच्याकडे अण्णा जे म्हणतील, अण्णा हो म्हणले तर आम्ही सुद्धा ते पुढचं काम करायचं, अण्णा नाही म्हणले त्या कामाकडे आम्ही परत बघणार नाही. हा विश्वास ठेवला अण्णांच्या वरती, पर्याय नाही स्वामींच्या वरती. आणि आत्ता जे आपल्या इथे सेवेकरी इथे बसलेले आहेत, शेळके साहेब किंवा हे भगत साहेब, हे पण तेच कार्य करतात. परत थोडंसं आवाहन करतो की ते जे इथं आलेले आहेत, ते ज्या कार्याकरता आलेले आहेत, स्वामींचंच कार्य आहे ते इथं घेऊन आलेले आहेत, तर आपण जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, हे जे आपली पोथीमधलं वाक्य आहे की आपण भरभरून त्यांना देऊ, महाराज भरभरून आपल्याला देतील. मध्ये आता एक प्रश्न येईल की मग आपला कार्यक्रम स्वामी जयंतीचा इथे आहे, प्रगट दिनाचा आपला कार्यक्रम आहे, परत तेच की जिथे स्वामी पाय तिथे नेऊ नका, आपल्याला पण इथे भरभरून मिळेल, आपण त्यांना भरभरून देऊ. पुणे केंद्र एक प्रमुख केंद्र म्हणून त्यांच्या मनामध्ये एक भरघोस अशी जर का मदत जमा झाली तर आणखीन एक नक्कीच आपल्या सगळ्यांच्याबद्दल त्याच्या मनातला जो आदर आहे तो वाढायला ती मदत होईल. मी आजच्या गुरुवारी इथे थांबतो. पालखी सेवा आपली सुरू होईल. पालखी सेवेला थोडंसं आपण शिस्तीचं एक वळण लावा की आपण तीन तीन रांगांमधनं आपण गेलो तर एक ते दिसायला पण छान दिसेल आणि असा पालखी मार्ग जो आहे तो व्यवस्थित सगळ्यांना चालता येईल. पालखी इथे आल्यानंतर जेव्हा पालखीच्या खाली जे लोक झोपतात तर त्यांनी ते ठराविक अंतर ठेवून झोपायचे, ठराविक संख्येमध्ये झोपायचे, उगाच जास्ती पण गर्दी करू नका. ज्या भक्तांना पालखी सेवेबरोबर जायचंय त्यांनी जरूर त्या पालखी बरोबर जाऊन उरलेल्या भक्तांनी इथे महाप्रसादाकरता थांबायचं आहे. आजच्या गुरुवारी आपण इथे थांबू, स्वामींचा जय जयकार करू आणि परत एकदा रोख रक्कम स्वीकारण्याकरता तिथे टेबलवरती श्री प्रदीप देशपांडे आणि श्री पी आर कुलकर्णी बसलेले असतील. आपल्या मंदिरातर्फे आपण रोख रक्कम त्यांना देणार आहोत. मागच्या वेळेला जी जमा झालेली रक्कम जवळजवळ सात हजार रुपये आहे, ती पण आपल्याकडे जमा आहे. मला वाटतं मनीषा मैंड वगैरे आपल्या ज्या युवा सेविका होत्या त्यांनी काही दिली होती, ती माझ्याकडे जमा आहे. एकदम एक रकमी आपण त्यांना तो सगळा निधी त्याला जमा होईल. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.